सामाजिक कार्याची नेहमीच आवड असणारे महाराष्ट्र शासन अधिस्वीकृतीधारक ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय संतोष मोतीराम पेरणे यांचा जन्म कर्जत तालुक्यातील धामोते गावांमधील एका शेतकरी कुटुंबामध्ये 11 नोव्हेंबर 1977 रोजी एका नव्या लेखणीचा जन्म झाला. धामोते गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये चौथीपर्यंत शिक्षण घेतले. पाचवी ते दहावी नेरळ विद्या मंदिर तसेच 11वी व 12वी अभिनव ज्ञान मंदिर येथे पूर्ण केले. संतोष हे 12वीमध्ये असताना यांच्यावरती मायेची सावली हरवली. त्यांच्या आईंचा सौ कांताबाई मोतीराम पेरणे यांचं निधन झालं. त्या दुःखातून सावरत आपले पुढील शिक्षण चालू ठेवत कोकण ज्ञानपीठामधून BSc पदवी प्राप्त केली. वडील मोतीराम पेरणे यांनी आपल्या पाचही मुलांना शिक्षणातून प्रगतीचा मार्ग दाखवला. नेरळ बाजारपेठेमध्ये पानटपरीचा व्यवसाय करत आपल्या मुलाला शिक्षण दिले आणि समाजाची बांधिलकी जपण्याचा मंत्र दिला. 1970 ते 2008 या कालखंडामध्ये नेरळमध्ये वडिलांनी पानाची टपरी चालवत सर्व मुलांचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे शिक्षण घेऊन एका कंपनीत काही काळ नोकरी देखील केली, पण सामाजिक बांधिलकीची हौस भागवण्याची तळमळ असलेले संतोष यांनी 1997मध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना पत्रकारितेत पाऊल टाकले. ज्येष्ठ विचारवंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सामना या वर्तमानपत्रात कर्जत तालुका वार्ताहर पदावर आपली लेखणीच्या माध्यमातून समाजाची सेवा त्यांनी सुरू केली. त्यानंतर पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण करून केवळ नावाला पत्रकार व्हायचे नव्हते, तर पत्रकारितेचे अबकड समजून घेऊन पत्रकारितेच्या माध्यमातून सेवा करायची होती. त्यामुळे मुंबई मराठी पत्रकार संघात पदविका अभ्यासक्रम पूर्ण केला. त्याचवेळी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची मास मीडिया ही पदवी देखील मिळवली. त्या कालावधीत दैनिक महाराष्ट्र टाइम्स, दैनिक वृत्तमानस, दैनिक रायगड टाइम्स, दैनिक सागर, दैनिक रामप्रहर, दैनिक वार्ताहर, दैनिक वादळवारा, दैनिक निर्भीड लेख, साप्ताहिक रायगडची खाण आदी वर्तमानपत्रात पत्रकारिता त्यांनी केली आहे. दैनिक सकाळ, दैनिक कृषीवाल, दैनिक पुण्यनगरी, दैनिक नवराष्ट्र या वर्तमानपत्रात तर 15 ते 20 वर्ष सलग वार्ताहर म्हणून काम करण्याची संधी त्या त्या व्यवस्थापन यांनी संतोष यांच्या लेखणीची ताकद, समाजाप्रती बांधिलकी आणि या क्षेत्रातील सातत्य यामुळे दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क संचालनालयाकडून 2007 पासून अधिस्वीकृतीधारक पत्रकार म्हणून आजपर्यंत सन्मान मिळत आहे. विवाहबंधनात अडकत असताना बँकेत नोकरी करत असलेली पत्नीची साथ लाभली. मात्र मुलांचे शिक्षण आणि संतोष यांची 24 तास बांधून ठेवणारी ड्युटी यामुळे पत्नी रेवती यांनी नोकरी सोडून कुटुंब कबिला सांभाळण्याची जबाबदारी स्वीकारली. या दाम्पत्याला 2 रत्न आहेत. मुलगा वेद व एक मुलगी काव्या हे दोघेही शिक्षण घेत आहेत. संतोष पेरणे यांना वयाच्या अवघ्या 20व्या वर्षांपासून पत्रकारितेचा छंद असल्याने आपल्या चिकाटीच्या जोरावर या व्यवसायात 28 वर्ष निर्भीडपणे पत्रकारिता केली आहे. घराणेशाहीतून लादलेलं नाही तर संघर्षातून तयार झालेला आपला माणूस अनेक संकटांवर तो मात करत त्यांनी आपल्या समाजकार्याचा झरा असाच अखंड चालू ठेवला. संतांच्या शिकवणीप्रमाणे मातृऋण, पितृऋण या देशाचे, या समाजाचे ऋण आपल्याला इथेच फेडायचे आहेत या विचार श्रेणीतून आपले समाजहितार्थक कार्य देखील अखंड चालू ठेवले.
गेल्या अनेक वर्षांपासून आगरी समाज संघटनेत एक कार्यकर्ता म्हणून काम करतायत. आता त्याकडे समाज संघटनेच्या अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी देखील आली आहे. त्यात कर्जत तालुक्यातील आगरी समाजाच्या 84 गावात पोहोचून समाज एकत्र करण्याच्या कामाच्या तालुक्याची चर्चा आहे. त्यांनी यापूर्वी ज्या क्षेत्रात काम केले त्यातून सर्व समाजातील मित्रपरिवार जोडलाय. त्यामुळे त्यांनी कोणत्याही कामासाठी शब्द टाकला तर कोणीही मदतीसाठी पुढे येत असतो असे आम्ही पाहत आलो. धामोटे गावातील श्री ग्रामदेवता मंदिराची उभारणी करण्याचे स्वप्न पाहिलं आणि सरकार 12.5 लाख वगळता किमान 30 लाखांची आर्थिक मदत ग्रामस्थांच्या मदतीने उभारून भव्य मंदिर उभे केले. नेरळ येथील हुतात्मा चौक येथे उभारलेले हुतात्मा स्मारक हे त्यांच्या सामाजिक बांधिलकीची साक्ष देत आहेत. हुतात्मा हिराजी पाटील व हुतात्मा भाई कोतवाल यांचे कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम गेली कित्येक वर्ष करत आहे. तसेच कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष म्हणून समाजाचे नेतृत्व त्यांच्याकडे आहे. समाजामधील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच इतर क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांचा ते स्वतः यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार व अभिनंदन करतात. अशी अनेक झंझावती कार्य ते नेहमीच आवडीने करतायत. त्याचबरोबर संपूर्ण ओबीसी समाजाच्या अध्यक्षपदावर विराजमान होत ओबीसी समाजाचे नेतृत्व देखील ते करत आहेत. हुतात्मा स्मारक समिती अध्यक्षपद त्यांच्याकडे असून हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी पाटील यांचे स्मरण येणाऱ्या पिढीला ज्वलंत ठेवण्याचे कार्य ते करत आहेत. आपल्या लेखणीच्या जोरावर त्यांनी अनेक प्रश्नांचा वाचा फोडत समाजहितार्थ व समाजाला न्याय मिळवून देणाऱ्या बातम्या त्यांच्या लेखणीतून नेहमीच येत असतात. त्यांचे कार्य पाहता त्यांना 2007मध्ये अधिस्वीकृतीधारक पत्रकारिता प्राप्त झाली असून त्यांच्या पत्रकारितेची लेखणी इतकी पारदर्शक आहे की त्यांना पत्रकारितेतील अनेक पुरस्कार देखील प्राप्त झाले. 2013मध्ये महाराष्ट्र शासनाचा माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय मुंबईकडून देण्यात येणारा कोकण विभागीय शीम परांजपे पत्रकारिता पुरस्कार प्राप्त झाला. तसेच 2007मध्ये पत्रकारितेतील शिखर संघटना असलेल्या मराठी पत्रकार परिषदेचा राज्यस्तरीय सामाजिक बांधिलकी पत्रकारिता पुरस्कार त्यांना मिळाला. त्यानंतर रायगड जिल्हा परिषदेचा कृषीमित्र पुरस्कार, रायगड जिल्हा मराठी पत्रकार संघाचा युवा पत्रकार पुरस्कार, रायगड प्रेस क्लबचा युवा पत्रकार पुरस्कार, रायगड जिल्हा श्रमिक पत्रकार संघाचा युवा पत्रकार पुरस्कार, रायगड जिल्हा परिषदेचा प्रतिष्ठेचा व मानाचा रायगड भूषण पुरस्कार, तसेच 2015मध्ये राज्य सरकारचा कोकण विभागीय प्रथम क्रमांकाचा राजमाता जिजाऊ जलमित्र पुरस्कार त्यांना मिळाला व रायगड आणि ठाणे जिल्हा आयोजित आदिवासी महोत्सवात आदिवासी मित्र पुरस्कार 2018मध्ये त्यांना मिळाला. असे अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित झाले आहेत. कर्जत प्रेस असोसिएशन विश्वस्त असण्याचा मान देखील त्यांच्याकडेच आहे.
गतिशील विचार आणि विकासात्मक धोरण, सर्वसामान्य जनतेसाठी नेहमी अग्रेसर असणारे प्रभावशाली व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख संतोष पेरणे यांनी तयार केली. त्यांच्या कार्याचं कौतुक समाजाकडून नेहमीच होत असतं. कर्जत तालुकाच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये त्यांच्या लेखणीची व नावाची ख्याती आहे. गोरगरीब जनतेच्या मदतीसाठी नेहमीच सक्रिय असणारे त्यांचे उद्दिष्ट माणुसकी हाच धर्म, मानवता हीच जात आहे, हाच विचार सेनेतून त्यांनी आपल्या समाजकार्याची सुरुवात केली आणि ते कार्य अखंड असंच चालू ठेवलंय. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात तुम्हाला नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा.